सिक्युअर आयलंड जवळ नील कमल कंपनीच्या प्रवासी बोटीला नौदलाच्या बोटीने धडक दिल्यामुळे एक भीषण अशा प्रकारचा अपघात झालाय मुंबई शहराजवळ अरबी समुद्रामध्ये बुचर आयलंड जवळ नीलकमल कंपनीच्या प्रवासी बोटीला नौदलाच्या बोटीने धडक दिल्यामुळे एक भीषण अशा प्रकारचा अपघात झालाय साधारणपणे तीन वाजून पंचावन्न मिनिटांनी ही घटना घडली आहे हि जी काही नीलकमल बोट होती याच्यावरच्या एकशे एक, एक प्रवास्यांना सुरक्षित बाहेर काढण्यात आलेला आहे आणि नौदलाचे व्हाइस एडमिरल संजय जगजित सिंग यांनी जी काही माहिती दिली आहे त्या माहितीनुसार सायंकाळी साडेसात पर्यंत तेरा जणांना मृत घोषित केलं आहे यामध्ये तीन नौदलाचे आहेत आणि दहा नागरिक आहेत ज्यांना मृत घोषित केलेला आहे दोन गंभीर जखमींना नौदल रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेला आहे आणि या संपूर्ण प्रसंगाचं गांभीर्य लक्षात घेता नौदल कोस्टगार्ड मुंबई पोलीस यांनी तातडीनं बचाव कार्य हातात घेतलं या बचाव कार्यामध्ये नौदलाचे अकरा क्राफ्ट आणि चार हेलिकॉप्टरची मदत घेण्यात आली अद्यापही शोधकार्य सुरू आहे त्यामुळे याची अंतिम माहिती उद्यापर्यंत आपल्या हातामध्ये येईल सर्व शासनाच्या यंत्रणा याच्या कामी लागलेले आहेत जे काही मृतक आहेत त्या मृतकांना पाच लाख रुपयाची मदत ही या ठिकाणी मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून दिली जाईल आणि या संपूर्ण घटनेची सखोल चौकशी ही शासनाच्या वतीनं आणि नौदलाच्या वतीनं केली जाईल मुंबई के पास समुद्र में जो बुचर आइलैंड है वहां पर आज तीन बजकर पचपन मिनट पर नील कमल नाम की एक जो प्रवासी वेकल थी बेसल थी उसको नौदल की एक बोट टकराने से एक बहुत बड़ा अपघात हुआ है एक्सीडेंट हुआ है इसमें हुई है शाम साढ़े सात बजे तक की यह जानकारी है इन तेरह लोगों में दस सिविलियंस है और तीन नेवी के लोग हैं जिनकी मृत्यु हुई है दो व्यक्ति गंभीर रूप से घायल है जिनको नेवी के अस्पताल में ही भर्ती किया गया है नेवी कोस्ट गार्ड और पुलिस इन्होंने 11 क्राफ्ट और चार हेलीकॉप्टर्स के माध्यम से बचाव कार्य करके तेजी से लोगों को बचाने का प्रयास किया है अभी भी